रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एकही शेतकरी सुटला तर गाठ बच्चू कडूंशी, बच्चू कडू यांचा सरकारला इशारा. अमरावती जिल्ह्यात दाखल होताच बच्चू कडू यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. तिवसा शहरात शेतकऱ्यांनी बैलबंडीतून बच्चू कडू यांची मिरवणूक काढली. कर्जमाफीची तारीख मिळाल्यानंतर आता बच्चू कडू यांचं ठिकठिकाणी शेतकऱ्यांकडून जंगी स्वागत होतंय. यावेळी बच्चू कडू यांनी कर्जमाफीतून एकही शेतकरी सुटला तर गाठ बच्चू कडूंशी असल्याचा इशारा सरकारला दिलाय. पाहूया ते काय म्हणतात.
बैलाच्या लोक होता रे, बैलाच्या लोक लात मार.
तरी कर्ज तुम्हाला आता देणे नाही आहे. सगळं कर्ज फिटलं, लुटलं म्हणून कर्ज फिटलं. आम्ही ते तारीख घेऊन आलेलो आहोत. कर्जमाफीची घोषणा घेऊन आलेलो आहोत. आणि जे सरकार तारीख देत
हॅलो हॅलो.
त्या तारीख आणि कर्जमाफीची घोषणा सुद्धा सरकारने करायला लावली.
स्वप्नील, बोंब खाली कर थोडा. स्वप्नील.
हा आमच्या शेतकऱ्याचा विजय आहे.